पुण्यातील हिट अँड रन प्रकरणात दररोज नवनवीन खुलासे होत आहेत. या संपूर्ण प्रकरणात आता राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील टिंगरे यांचं नाव पुढे येत आहे. अपघात झाल्यानंतर आरोपी कार चालकाच्या बचावासाठी आमदार सुनील टिंगरे यांनी पोलिसांवर दबाव टाकल्याचा आरोप केला जातोय. कार चालकाला पोलीस ठाण्यात आणल्यानंतर मध्यरात्री 3 वाजता सुनील टिंगरे हे देखील येरवडा पोलीस ठाण्यात पोहोचले होते आणि यावरूनच त्यांच्यावर टीका केली जाते. बिल्डर पुत्राला वाचवण्यासाठी आमदारांना हस्तक्षेप केल्याचा आरोपही होतोय. दरम्यान या संपूर्ण प्रकरणानंतर टीका होत असल्याचं पाहून आमदार टिंगरे यांनी देखील आता स्पष्टीकरण दिलंय. काय म्हणतात सुनील टिंगरे, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. माझ्या मतदारसंघात मोठा अपघात झाल्याची माहिती काल पहाटे 3च्या सुमारास माझ्या कार्यकर्त्यांनी फोनवरून दिली. तसंच माझे परिचित विशाल अगरवाल यांनीही फोन केला आणि त्यांच्या मुलाचा ॲक्सिडेंट झाल्याचं सांगितलं. त्यानुसार जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून मी पहाटे प्रथम घटनास्थळावर आणि नंतर येरवडा पोलीस ठाण्यात गेलो. यावेळी पोलीस ठाण्यात चौकशी केली असता पोलीस निरीक्षक हे अपघातातील तरुण तरुणींना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्याचं सांगण्यात आलं. मी त्यांना फोन केला असता 15 मिनिटात येत असल्याचं त्यांनी सांगितलं आणि त्यानुसार ते आलेही. पोलीस स्टेशनला आल्यानंतर PI साहेबांनी अपघाताचा संपूर्ण घटनाक्रम सांगितला आणि त्यानुसार आपण दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई करावी अशा सूचना देऊन मी तिथून निघून आलो. मी पोलिसांवर कोणताही दबाव आणला नाही हे पोलीस अधिकारीही कबूल करतील, यात शंका नाही. म्हणूनच काल सकाळी 6 वाजता या प्रकरणी गुन्हाही दाखल झालाय आणि पुढील न्यायालयीन प्रक्रियाही झाली आहे. दरम्यान या अपघात प्रकरणी मी पोलिसांवर दबाव आणल्याचा खोडसाळपणा काही घटकांकडून सोशल मीडियात केला जातोय. यामुळे माझी सार्वजनिक व राजकीय जीवनात बदनामी होण्याची शक्यता असल्यानं वस्तुस्थिती या ठिकाणी नमूद केली आहे. वास्तविक मी पहिल्यापासून नाईट लाईफच्या विरोधात आहे आणि याबाबत वेळोवेळी आवाजही उठवलाय. विमाननगर, कल्याणीनगर, खराडी या उच्चभ्रू भागात रात्री उशिरापर्यंत अवैधरित्या सुरू असलेले पब, बार आणि टेरेस हॉटेल तसंच दारू विक्री, मटका धंदा, हुक्का पार्लर, पत्त्यांचे क्लब, अंमली पदार्थांची विक्री, मसाज पार्लर या अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत मी पोलीस आयुक्तांना यापूर्वी पत्रही दिलंय आणि विधानसभेतही यासंदर्भात आवाज उठवलाय. तसंच कल्याणीनगरमधील रहिवाशांसोबत पोलीस आयुक्त साहेबांची प्रत्यक्ष भेट घेऊनही त्यांच्या निदर्शनास हा प्रकार आणून दिलाय. शिवाय यापुढे या अवैध व्यवसायांना माझा नेहमीच विरोध असेल, परंतु एखाद्या अपघाताशी कोणताही संबंध नसताना नाव जोडणं हे चुकीचं आणि बदनामीकारक आहे. सुज्ञ नागरिक या अपप्रचाराला बळी पडणार नाहीत असा विश्वास आहे. या संपूर्ण प्रकरणात आता Pune पोलिसांनी आरोपी कार चालकाचे वडील विशाल अग्रवाल यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. गुन्हा दाखल झाल्यानंतर not reachable झालेल्या अग्रवाल यांना गुन्हे शाखेच्या पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर इथून अटकही केली आहे आणि त्याशिवाय अल्पवयीन मुलांना मद्य पुरवणाऱ्या हॉटेल चालकांनाही अटक करण्यात आली आहे. किरण शिंदे यांचा रिपोर्ट, Lokmat.com.